डायमंड लीग स्पर्धेत भालाफेकपटू नीरज चोप्राचा धमाका;अवघ्या 14 दिवसानंतर ऑलिम्पिकचा विक्रम मोडला, रौप्य पदकाला गवसणी. नीरज चोप्राने लुसाने डायमंड लीगमध्ये दुसरे स्थान पटकावले. नीरज चोप्राने शेवटच्या थ्रोमध्ये 89.49 मीटर भालाफेक करून दुसरे स्थान पटकावले. ग्रेनेडाच्या अँडरस्टन पीटर्सने पहिला क्रमांक पटकावलेला असून त्याने शेवटच्या थ्रोमध्ये 90.61 मीटर अंतर कापलंय. नीरज चोप्रा पहिल्या प्रयत्नात केवळ 82.10 मीटर भालाफेक करू शकला. दुसऱ्या थ्रोमध्ये त्याने अधिक चांगले अंतर कापले आणि 83.21 मीटर अंतरावर भालाफेक केली. पाचव्या थ्रोपर्यंत त्याचा सर्वोत्तम थ्रो केवळ 83.21 मीटर राहिला. सहाव्या आणि शेवटच्या प्रयत्नात नीरज चोप्राने 89.49 मीटर अंतर कापलं. हा नीरज चोप्राचा हंगामातील सर्वोत्तम थ्रो देखील आहे, कारण याआधी त्याचा सर्वोत्तम थ्रो 2024मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये झाला होता, जिथे त्याने 89.45 मीटर अंतरावर भाला फेकला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.